तुर्भेतील इनकॅप प्रॉपर्टी प्रोवर फसवणुकीचे गंभीर आरोप. पस्तीसहून अधिक नागरिकांची लाखो रुपयाची ऐशी तैशी, पोलीस ठाण्यात तक्रारी दाखल. पाहुयात या संदर्भातला Maharashtra Police News चोवीसचा स्पेशल रिपोर्ट. नवी मुंबई. घर घेण्यासाठी स्वप्न बाळगणाऱ्या अनेक नागरिकांची इनकॅप प्रॉपर्टी प्रो या संस्थेच्या कंपनीने मोठ्या प्रमाणात आर्थिक फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून या प्रकरणात तीस ते पस्तीसपेक्षा अधिक लोकांची फसवणूक झाल्याची माहिती समोर आली आहे. दिनांक चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मनोहर बापू सुतार यांनी तुर्भे पोलीस ठाण्यात तक्रारी अर्ज दाखल केला. त्यानुसार घर विकत घेण्यासाठी इनकॅप प्रॉपर्टी प्रो यांच्याकडे वीस लाख रुपये चेकने दिले होते. मात्र दीर्घकाळानंतरही घर न देता त्यांची फसवणूक झाल्याचे लक्षात आले. एकाच पद्धतीने अनेकांची फसवणूक तपासात समोर आले आहे. नागरिकांकडून घर वर्षभरात घेऊन देऊ असे आश्वासन देत लाखो रुपये उकळले गेले आहेत. कंपनीच्या नावावर घेतलेले कार्यालयही सध्या बंद असून त्याचे भाडेही दिले नसल्याची माहिती कळते आहे. फसवणूक झालेल्यामध्ये अनेक कुटुंबाचा समावेश असून लोकांनी तुर्भे पोलिसांकडे धाव घेतलेली आहे. वरिष्ठांची परवानगी मिळताच कारवाई कठोर कारवाई होणार. तुर्भे पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार तक्रारींची पडताळणी सुरू असून वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी मिळताच संबंधितावर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे. पीडितांची मागणी, कठोर कारवाई करा, आमचे पैसे परत द्या. फसवणूक झालेल्या नागरिकांची एकच मागणी, आमचे कष्टाचे पैसे परत मिळावेत आणि गुन्हेगारावर कडक शासन व्हावे. सदर प्रकरणामुळे नवी मुंबईत मोठी खळबळ उडाली असून अनेक गुंतवणूकदार न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत.
काका, हेच का ते ऑफिस?
हा, हेच ऑफिस आहे.
तुम्ही इथंच पैसे भरलेत?
इथेच आम्ही चेक दिले त्याला.
म्हणजे हे बोर्ड लावले, हे बोर्ड लावले, हेच ऑफिस आहे.
हां हां, हेच बरोबर आहे. हां, हेच ऑफिस आहे.
मग आता ते बंद आहे
हां, बरेच दिवस बंद आहे.
आणि तो माणूस पण आहे का? तो फा फरार झाला?
माणूस होता, पण ते फोन उचलतच नाही तो आणि फोनच त्याचे लागत नाही, फरार झाला आहे.
फरारच झालाय, कुठे आहे तो. चार पाच महिने त्याचा पत्ताच नाही, कुठे फरारच आहे तो. आणि फोनसुद्धा नाही आमचे उचलत आहे.
कशा पद्धतीने तुमची फसवणूक झाली?
मी हर्षल अशोक तेजे. तुर्भे या ठिकाणी महेश राव यांचं इनकॅप प्रॉपर्टी ऑफिस होतं. त्यांनी व्यवसाय वाढी संदर्भात माझ्याशी गुंतवणुकीसंदर्भात चर्चा केली असता मी त्यांना गुंतवणुकीसाठी दहा लाख रुपये दिलेले आणि ते त्या दहा लाखाचे एकशे एकशे वीस दिवसामध्ये वीस लाख रुपये मला प्रॉफिटचं देणार असे कबूल केलेले. त्यानंतर त्यांनी दहा दहा लाखाचे दोन चेक दिलेले मला आणि ते दोन्ही चेक बाउन्स केल्यानंतर मी त्यांच्या ऑफिसशी संपर्क साधला, त्यांना प्रत्यक्ष भेटलो तर त्यांनी वारंवार ते पैसे देतो देतो असं सांगितलं. गेले वर्षभर त्यांनी मला कुठल्याही प्रकारचा परतावा दिला नाही, मोबदला देखील दिला नाही. आणि आज पाहिलं तर त्यांचं आज ऑफिस देखील त्यांचं बंद आहे आणि त्याचबरोबर त्यांना फोनवरती कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न करतो, परंतु ते आता माझा फोन देखील उचलत नाहीत आणि कुठल्याही प्रकारचा संपर्क देखील करत नाहीत. तर यावरून माझ्या लक्षात आलं की माझी त्यांनी आर्थिक फसवणूक केलेली आहे आणि त्या संदर्भात आज मी तुर्भे पोलीस ठाणे इथे तक्रार देण्यासाठी आलेलो आहे.
काय सांगितलं साहेबांनी तुम्हाला?
साहेबांनी सांगितलं की यामध्ये लवकरात लवकर कायदेशीर कारवाई करून तुम्हाला न्याय मिळवून देणं आमचं कर्तव्य आहे असं साहेबांनी सांगितलं.
आज तुर्भे या पोलीस स्टेशनच्या समोर आपण आहात. अ, अ, गरीब लोकांची कशी फसवणूक झाली, प्रॉपर्टीचं आमिष दाखवून एका इसमांनी अनेक लोकांना फसवलं गेलेलं आहे. अ, आपल्यासमोर एक त्या त्या ज्यांची फसवणूक झाली त्यांचाच मुलगा आपल्यासमोर आहे आणि आपण त्यांच्याकडे जाणून घेत आहेत की हे प्रकरण कसं झालं. काय नाव तुझं?
माझं नाव संकेत मनोहर सुतार. इनकॅप प्रॉपर्टी प्रो या नावाच्या एका कंपनीत माझ्या आईवडिलांनी घर घेण्यासाठी वीस लाख रुपये इन्व्हेस्ट केले होते. तर त्यांनी आम्हाला म्हणजे बऱ्याच प्रकारच्या घरं दाखवून मग बिल्डर करून ड्राफ्ट ॲग्रीमेंट येत नाही आहे किंवा इ इतर काही बिल्डरचा मुलगा वारला किंवा असं काही दाखवून त्या गोष्टीसाठी एवढा विलंब केला की आम्हाला नाही इलाजाने आम्हाला ते कॅन्सल करावं लागलं, कारण आम्हाला घर पाहिजे होतं लवकरात लवकर, कारण ते आम्हाला कॅन्सल करावं लागलं. आणि मग पुढे नंतर आम्ही कॅन्सलेशन जेव्हा केलं तेव्हा विदिन फोर्टी फाय डेजमध्ये तुमचे पैसे आम्ही रिटर्न करू असं वादा करून त्या लोकांनी मग ते सिक्स्टी डेज केले. त्यानंतर मग आम्ही परत त्यांच्याकडे फॉलोअप घेता त्यांनी मग आम्हाला इतका विलंब केला, असे चेक्स दिले, ते सगळे चेक्स बाउन्स झाले. आजपर्यंत त्यांनी पाच सहा चेक्स दिले, फेक आर टी जी एस केली, खूप काय केलं. आम्ही खूप फॉलोअप घेतलं. मग त्यांनी आम्हाला धमकवण्याचाही प्रयत्न केला. बला मोठ्या मोठ्या पॉलिटिशियन पॉलिटिशियन लोकांचे पण त्यांनी नावं घेतली, जसं की जयकुमार गोरे साहेब आहेत, त्यांनी त्यांची पण भीती घालण्याचा आम्हाला प्रयत्न केला. पण आमच्याकडे नाही इलाज असताना आम्ही चौकीत आलो, पण चौकीमधून पण आम्हाला बराचसा असा प्रतिसाद भेटला नाही, म्हणून आम्ही शेवटी साहेबांकडे जावं लागलं आम्हाला, साहेबांकडे.
अ, चार तारखेला तुम्ही अर्ज केलात ह्या तुर्भे पोलीस स्टेशनमध्ये. आज साहेब आपण इथं भेटायला आलो होतो आणि साहेबांनी सांगितलं की आज त्यांच्यावर काहीतरी गुन्हा दाखल अ, करणार आहेत. अ, आणि गुन्हा जर दाखल जर झाला नाही तर मग आपण पुढं अ, कशा पद्धतीने जाणार आहात?
शेवटी गुन्हा जर का दाखल गुन्हा दाखल होणं आमच्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण माझ्या आईवडिलांची पूर्ण पूर्ण फ्युचर लाईफची पुंजी लागली आहे. आता काही पैसे आम्हाला नाही भेटले तर आमचं पुढचं जगणं कठीण आहे, कारण की आता घरातलं बाप रिटायर झाल्यामुळे माझी पूर्ण जबाबदारी माझ्यावर आहे आणि मी पूर्ण जबाब मला माझं तर पूर्ण हंड्रेड पर्सेंट राहील की ह्यांना माझे पैसे मिळवून दे देण्याचा.
अनेक लोकांची फसवणूक झाली. इनकॅप प्रॉपर्टी प्रो या नावाने कंपन्या फ्रॉड अशा पद्धतीने लोकांना लुबाडण्याचा प्रयत्न करत प्रयत्न करत आहेत. प मुंबई या ठिकाणी फ्लॅटचा आमिष दाखवून त्यांच्याकडून ते पैसे लुटत आहेत. अशी सुद्धा माहिती मिळते की तो माणूस इथून पळून गेलेला आहे आणि तो कुठंतरी कोल्हापूर या ठिकाणी आहे. अ, वर कोणाचे फोन उचलत नाही ना कोणाचा त्याचा थाक पत्ता आहे. अजूनपर्यंत त्याचा पत्ता लागला नाही. वर्षभरापासून हे सगळं प्रकरण आज चालू आहे. चार तारखेला ह्यांनी या ती ता ताक दक- तक्रार या तुर्भे पोलीस स्टेशन इथे दाखल केलेली आहे. आज साहेब म्हणतात की त्यांच्या अ, त्यांच्यावर कंप्लेंट आज दा गुन्हा दाखल करतोय आम्ही. जर आज गुन्हा दाखल झाला नाही तर ह्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही उपोषणाला बसणार. मी अ, महाराष्ट्र पोलीस न्यूजसाठी प्रतिनिधी संजय गायकवाड.